करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
radhanagari तालुक्यातील घुडेवाडी येथील शिवारात गव्यांचा कळप ऊस पिकातून फिरत असल्याने ऊस पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ लागले आहे. सध्या खरीप हंगामातील पिके घेण्यासाठी शेतकरी शेतात मशागतीच्या व पेरणीच्या कामासाठी शेताकडे जात आहेत. मात्र गव्यांचा कळप शेतातून फिरत असल्याने घुडेवाडी येथील शेतकरी भयभीत झाले आहेत. तसेच या गव्यांनी ऊस पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. तरी वन विभागाने या गव्यांना लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी घुडेवाडी ग्रामस्थांनी केली आहे. RKNEWS प्रतिनिधी तारळे.
आज आमच्या घुडेवाडी गावामध्ये गौर 13 ते 14 गौरवाड्याने आमच्या घुडेवाडी गावात मळ्या क्षेत्रात आज शेतकऱ्याचं आतोनात नुकसान करून आज भरपूर प्रमाणात नुकसान झाले आहे. तरी वन खात्याने आमच्या शेतकऱ्यांची मागणी ही ऐकून घ्यावी आणि त्याच्यावर त्वरित पंचनामे करावे आणि शेतकऱ्यांना न्याय मिळावा हीच आमची अपेक्षा आहे. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
आ आ येस.
आई.
ब ब
बदक.
क क हा ख ख खमंग.
कणीदार.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.